नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दाभाड ग्रामपंचायतच्या सरपंचासह सदस्यांवर अपात्रतेची टांगती तलवार. bhiwandi तालुक्यातील मधील सदस्यांसह सरपंचावर अपात्रतेची टांगती तलवार असून सध्या या प्रकरणी गटविकास अधिकारी काले यांच्या यांनी नऊ सदस्यांची आतापर्यंत सुनावणी घेतली असून सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उर्वरित तीन सदस्यांची सुनावणी होणार आहे. याबाबत तक्रारदार शांताराम गोविंद पाटील यांनी दोन हजार बावीस गट विकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे सीओ यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीत शांताराम गोविंद पाटील यांनी असे सांगितले की सोळा डिसेंबर दोन हजार बावीस या तारखेला ग्रामपंचायतची मासिक मीटिंग नियोजित होती. या मासिक मीटिंगमध्ये त्यांना बसून द्यावे असा विनंती अर्ज त्यांनी ग्रामपंचायतीकडे केला होता. मात्र सदर अर्ज बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सर्व सदस्यांनी एकमताने ठराव घेऊन शांताराम गोविंद पाटील यांना मासिक सभेमध्ये बसून न देण्याचा ठराव केला. त्यामुळे शांताराम गोविंद पाटील यांनी सदर यंत्रणेकडे लेखी तक्रार दाखल केली असून सदर तक्रारीची दखल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतली असून सध्या याप्रकरणी गट विकास अधिकारी काले यांच्या दालनात सुनावणी सुरू असून या सुनावणीकडे संपूर्ण तालुक्याचा लक्ष लागून राहिला आहे. या सुनावणीत दाभाड ग्रामपंचायतचे सदस्य अपात्र ठरल्यास हा एक ऐतिहासिक निर्णय असू शकतो, कारण कायद्यात तशी तरतूद असून मासिक सभेमध्ये ग्रामपंचायत हद्दीतील कोणताही नागरिक बसू शकतो असा अध्यादेश शासनाकडून जाहीर झाल्याचे जाणकारांकडून समजते. सदर प्रकरणी सर्व सदस्य जर काय अपात्र झालेच तर दाभाड ग्रामपंचायत बरखास्त होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. indianews twenty-eight भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.